नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता इकडे बघा, जातो आम्ही जोत बांधूसाठी नाचण्यात. तर बघा, ह्यो बघा टिकलो इलो. तर आता आम्ही घेऊन चाललो. हा, वडू नको. तर आता आम्ही चाललो टिकल्या घेऊन, इलाव पाचट्यांच्या खळ्यात. आणि आता जाताव. चला जाऊया.
पुढे जाता तो.
चल चल. हा, तर बघ आता हिला बाबल्याच्या खळ्यात.
10 मिनिटात घरात दिले.
10 मिनिटात घरात गेले.
तो जाऊन बांधूचा इंका. ए, चल ए, चल.
पाणी नाही गेले.
बघा. होय बघा, भेंडी म्हणता पडत इली.
मग पडत इली, अंगार पण.
हा, अंगार पण पडत. तर आपण सांभाळून जाऊया. तर बघा आता कशी घंटा वाजवत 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 टिकलो जाता देवपूजा करत. आता हय कल एक भांगो नागरला नी आणि आता दुसरं भांगो नागरतो, तिकडे नाचणो लावतो तो. तर नाचण्यासाठी आता कसं भांगो एकदा नागरायचो, नंतर गुटा मारायचा, नंतर त्याच्यावर नाचणं लावायचो, कारण कल तो भांगो नागरून गुटा मारल्यानंतर आता काही नाचणं लावतो ते बघा. मग तर बघा, तर आता हय जोत आपण बांधूया. तर यांचे मालक गेले आत, मोठे मालक.
पण मालकच ना.
हा.
कल्पना याच बांधलेलं.
कल्पना हेच बांधला नव्हता. आणि तिकडे नाचणं लावतो तो. आता पाऊस पण येता जोरात आता. तो वांदे करणार बहुतेक. तर आता बांधूया. हे जा रे, खत घाल. थांब आधी. थांब आधी. नागा धरू नको. हा. तर हे बघा, नाचणं लावतो तो. हा. तर हे बांधतात जातात. ही मळी कल नाचणं होतं ह्याच्यात, तो काढला नाही पूर्ण. आणि आता हे नांगरताव. पाऊस पण धरलो हा. बघा वातावरण बघा वरचं एकदम ढगाळ हा. एकच नंबर. बऱ्यापैकी पाऊस धरलो हा, तो येणार हा. तर किती वेळ?
आणि आता नागर बांधून घेतला नाही. एवढ्या प्रवासानंतर आता नागर इलो आता सुरेंद्राच्या. तर सुरेंद्र मालक हा या बैलजोडीचो, कारण सुरेंद्र ना यांका राखता आणि यांका आता फिरवणार पण सुरेंद्रचा. आणि आता पाऊस पण इलो, पाऊस जोरात येता नाही, नाहीतर माझा व्हिडिओ हे थांबूचो लागत माका अर्ध्यावरच. आता झाली सुरुवात जोत फिरवूची. तर आता मालकान धरला आणि लागलो फिरवू. हा ठाकूर. आणि तिकडे खाली नाचणं लावतो, तुमका दाखवतोय नाचणं कशा पद्धतीने लावतो. जरा पाऊस जाऊन दे.
मेले बरोबर
अरे बाबा माझ्या कसं धरताय हो
कसा धरता काय नाही माहित.
काय माहिती, थांब बघूया. <coughs> बघूया आता कसं धरता तो.
बाहेर घालू नको.
हा तर ह्यो आजचो ड्रायव्हर पण नवीनच हा.
कर.
हा हो हा शबास ये वळव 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 ही यो कर.
मेरे बरोबर राहू दे.
हाय चोमारी धरला रे बाबा. हा तर बैलांची काळजी आहे का, पाया बियाक लागायचं म्हणता.
नागर नरम केलेलं.
गेलो पाऊस गेलो, बंद कर. तर आता पाऊस पण गेलो, आता दाखवतो तुमका नाचणं कशा पद्धतीने लावतात तो. तर बघा आता कल इकडे नागर लावून त्याच्यात गोटा मारलेला आणि त्याच्यात आता रोमे मारायचे दांडके सायान रोमे मारायचे आणि त्याच्यात खत टाकायचा. या रोम्यात ना एका रोमे बोलतो,
ते मी घालते.
त्याच्यातनं खत टाकायचा. आणि आता इकडे माणसं पण वाढली होत, तर आता लवकर लवकर नाचणं लावून होईल आणि आपलं लावता. बघा पटापट तिथं हात चालता. तिका आता माहीत आहे बऱ्यापैकी, भरपूर वर्ष तिनं नाचणं लावलेलो, पण ह्या वर्षी तिनं नाही, या वर्षी तिचा वय झाला त्यामुळे या वर्षी तिनं नाचणं केला नाही. इकडे फिरतात मस्तपैकी. आणि हे ना धरला. हा आती चल, हे बघ आती आती म्हणता आणि बऱ्यापैकी वरो धरला ना आता, मग भारी आहे हो. हा आणि हे बघ नाचणं लावतो तो आता, माणसा इकडे नाचणं लावून वाढली होत. यो यो ये हा बोंबाट जरा.
गेलो येतो आजो दिला आणखी सुटलो.
हा. चल चल
गेलो.
धर तू. बघा आता दुसऱ्यान घेतला, एकाचा झाला.
जास्त चपले नाही रे घर काता चपले नाही जास्त. हा हो.
हा.
ये जवळ. काय झाली?
पायाखाली. हा शाबास. आता बाबल्यान घेतला तो आता. सुरेंद्र वर बाकी भारी धरला मग मोठीच्या मोठो. अरे मग शिकलो मग. होय रे, काय बोलत नाही.
हा.
तुला किती आणलं पाहिजे डब्यातले?
माका माहिती.
कल डबल लावला होता यांना, पण त्याकाच माहीत नाही कुरले किती गवले ते.
आणि मी गेले की लाव का पप्पानच लावला. जाऊ जाऊन ते पप्पान लावला पप्पान.
हा
चल ये जवळ.
बघा अर्धो भांगो लावून झालो अनातनं आणि अर्धो हा बाकी. ते बघा सुरेंद्र इलो रोमे मारू का, तर तुम्हाला दाखवते नाचणं कशा पद्धतीने लावायचो. हे बघा लावायचो कसो रोमे मारून त्याच्यात खत टाकायचा, त्याच्या असो काडी टाकून लावून घ्यायचो. हे बघा रोमे वाढता.
वर कसा वर करशील?
हा
अरे पन्नास काढ, पन्नास काढ.
बाबू येऊन दे.
हा हा.
सुरेंद्र, जा जा जा, बाबू जरा लावून दे.
तर बघा एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर तो भांगो नांगरून झालो, सुरेंद्र सक्सेसफुल झालो. तर पहिलं वर मोठा धरला होता तरी पण आता जवळजवळ इलो आता होईत नांगरून. आणि ह्याकडे नाचणं लावतो नाचणं पण आता होईत, आज एवढी मळी होईत संध्याकाळपर्यंत, कारण टाईम लागता नाचणं लावूक. भात लावण्यासारखा सोप्पा नसता.
कापूक चार चार चार
बाबलो रोमा मारूक लागलो.
काय तुझ्या तुझ्या गुन्ह्यात जो मोबाईल एवढो ना तुझं किसो नाही टीच बघ.
ही पण अरे पडलं येत नाही. काय करायचं?
तू बोलत होता की रे मोबाईलवर, बोलता बोलता तुझं पायसा टाकलो मी सांगते इधर.
पॅन्टी घालू गावी हाणलेली येते जमीन साठ्या ठेवले. घालू हवे तो परवडतं का एकदम. काय त्याचं काय घे चांगला चांगला धरून वाटत असेल त्याचा. अय्या अय्या असं धर. उभा माहिती आहे ना? हा चांगला धरू नको.
रोमय बाईला पटापट लाव.
पटापट झाला आता. मागा ढोराट जाऊ झाला, नाही तर मी मारलो असतोय.
अरे एकदा तरी मारलं.
हा, पण जाऊ दे.
अरे ते कोण?
एका फोनावर फोन येतात.
अरे वय रे ते किसो.
<laughs>
म्हणून ते आई जरा पडली पडली ना ते तरी.
होय.
त्यामुळे ह्या केले. आता पॅन्टी घालू होय. काय हसते या तिकडे या. म्हणून मी लवकर सांगले.
आता एवढ्या प्रयत्नानंतर आता मी चाललोय आमची ढोरा सोडूची आहेत, नाहीतर तुम्हाला दाखवत असते पूर्ण मळी. आणि इकडे जोत पण झाला धरू ना.
व्हिडिओ कर. म्हणून नाचणं सांगू टाकू नको.
हां, तर बघा आता मी चाललोय घराकडे. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील.
सबस्क्राईब कमेंट करा.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
दुसरी काही कामाला या.